नमस्कार, MotiDhaaga या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण हे स्वस्तिक कसे बनवायचे ते बघणार आहोत. यामध्ये मी स्वस्तिकाला वेगळा लूक दिला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या रंगसंगतीचा वापर करून हे स्वस्तिक बनवू शकता. तुम्हाला नक्कीच हे स्वस्तिक आवडेल अशी मी आशा करते. चला तर त्यासाठी आपण बघू साहित्य. मोती या कलरचे पाच नंबरचे मोती, पाच नंबरचे केशरी मोती, पाच नंबरचे पिवळे मोती, कात्री आणि तीस नंबरचा तंगूस. सुई. सुईमध्ये तंगूस ओवून घेऊ. चला तर सुरुवात करू. सर्वप्रथम चार पिवळे मोती घ्यायचे. पहिल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा चारचा राऊंड झाला. सुई चारही मोत्यातून फिरवून घ्यायची. आता आपण तीन केशरी मोती घेऊ. ज्या पिवळ्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्याच मोत्यातून आपण पुन्हा सुई बाहेर काढून घेऊ. नंतर ह्या ऑरेंज कलरमधून सुई काढली, पुन्हा ऑरेंज कलरमधून बाहेर. आता पुन्हा तीन पांढरे मोती. या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली होती, पुन्हा त्याच मोत्यातून आपण सुई बाहेर काढू. पुन्हा तीन मोती. घट्ट चांगला धागा ओढून घ्यायचा.
हे असं दिसते आहे. आता आपण या साईडच्या मोत्यांमध्ये साईडच्या मोत्या मोत्यात सुई काढून घेऊ. आता इथे आपल्याला पाचचा राऊंड करायचा आहे. त्यासाठी आपण सुईमध्ये चार मोती घेऊ. या साईडच्या मोत्यामधून सुई काढली होती त्याच मोत्यातून पुन्हा आपण सुई बाहेर काढायची. धागा फिरवून घेऊ. या मोत्यातून आता सुई बाहेर काढू. बघा आता हा जो साईडचा मोती आहे हां त्याच्या या बाजूचा मोती सोडून नंतर हा मोती सोडून या बाजूच्या मोत्यामध्ये आपण सुई काढून घेऊ. आता आपल्याला सहाचा राऊंड करायचा आहे. हा सहाचा राऊंड, त्यासाठी एक पांढरा मोती, एक ऑरेंज मोती आणि तीन पांढरे मोती, एकूण सहाचा राऊंड करायचा आपल्याला. सहा मोत्याचा राऊंड. आता ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्याच मोत्यातून पुन्हा सुई बाहेर काढून घेऊ. सुई फिरवून घ्यायची बाकी मोत्यातून. या ऑरेंज कलरमधून पण त्यातून नंतर याच्या पुढच्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढू. आता आपण चार मोती घेऊ. आणि एक ऑरेंज. या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. आता या मोत्यातून सुई काढून घेऊ.
आता इथे आता पुन्हा आपल्याला सहाचा राऊंड करायचा, एकूण तीन राऊंड करायचे सहाचे. एक ऑरेंज मोती, तीन पांढरे मोती, तीन नाही चार पांढरे मोती. नंतर या ज्या मोत्यातून आपण धागा बाहेर काढला होता त्याच मोत्यातून पुन्हा धागा बाहेर काढायचा, सुई बाहेर काढायची आहे. हे असं दिसते बघा. पुन्हा ऑरेंज कलरमधून सुई बाहेर काढायची, नंतर पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता आपल्याला पाचचा राऊंड करायचा आहे. त्यासाठी आता आपण तीन पांढरे मोती घेऊ आणि एक ऑरेंज मोती. ज्या पांढऱ्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्याच मोत्यातून पुन्हा सुई बाहेर काढायची आहे. हा झाला पाचचा राऊंड. पाचचे दोन राऊंड करायचे आपल्याला. मोत्यातून सुई फिरवून घेऊ. या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता पुन्हा ऑरेंज कलरचा मोती घ्यायचा, एक मोती, तीन पांढरे मोती, या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता या ऑरेंज मोत्यातून सुई बाहेर काढायची, नंतर ह्या पांढऱ्या. आता आपले सहाचे तीन राऊंड झाले आणि पा पाचचे दोन राऊंड झाले. आता आपल्याला चारचा काढा करायचा आहे, म्हणजे हा करायचा आहे, हा शेवटचा. त्यासाठी आपल्याला दोन पांढरे मोती घ्यायचे आणि एक ऑरेंज. आता ज्याच्यातून सुई बाहेर काढली होती त्यातूनच आपण सुई बाहेर काढून घेऊ.
पुन्हा पांढऱ्या मोत्यातून सुई, या ऑरेंज कलरमधून पण ऑरेंज मोत्यातून आपण सुई बाहेर काढू. आता एक ऑरेंज मोती घ्यायचा आणि हा जो ऑरेंज आहे कलरचा मोती यातून सुई बाहेर काढू. नाही, थोडंसं चुकलं आहे, यातून आपण सुई बाहेर काढून घेऊ. इथे नाही करायचं आपल्याला. या पांढऱ्या मोत्यामध्ये सुई आल्यानंतर इथेच आपल्याला ऑरेंज कलरचा मोती घालायचा आहे आणि मग हा या ऑरेंज कलरच्या मोत्यामधून सुई बाहेर काढू. हे असा गोलाकार दिसतो आपला. मग या ऑरेंज याच्यातून आपण सुई फिरवून घेऊ. नंतर हा जो साईडचे मोती आहे ना, पिवळ्या रंगाचे मोती, तिथे आपण सुई घेऊन येऊ. आता आपल्याला ही एक दिशा झाली आपली स्वस्तिकाची. आता आपण दुसरी दिशा बनवू. लक्ष देऊन बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर दिसते हे स्वस्तिक.
आता आपण या साईडच्या पिवळ्या मोत्यामध्ये आलो आहे. आता आपण तीन ऑरेंज कलरचे मोती घेऊ. या ऑरेंज कलरमधून ऑरेंज मोतीमधून सुई बाहेर काढली, या दुसऱ्या ऑरेंज मोतीमधून सुई बाहेर काढली. आता पुन्हा तीन पांढरे मोती, सुई काढून घेऊ. हे असं. आता पुन्हा तीन मोती पांढरे घेऊ. ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली होती त्याच मोत्यातून पुन्हा सुई बाहेर काढायची आहे. धागा फिरवून घेऊ. दुसरा धागा, हा धागा संपला आहे, दुसरा धागा लावून घेऊ, सुईमध्ये ओवून घेऊ. चांगला पक्का गाठ मारायची. आणि शेवटी हा उरलेला जो धागा असतो हा दोन तीन मोत्यातून आपण फिरवून घ्यायचा आणि नंतर मग कट करायचा.
आता आपण पाचचा पांढऱ्या मोत्यांचा राऊंड बनवू. या साईड मोत्यामध्ये येऊ. आता ही जी ही जी दिशा झाली आपली ही, आता आपण ही दिशा करायची आहे. तर त्यासाठी आता हे आपण हे झाले केशरी मोती तीन, नंतर हे तीन पांढऱ्याचं झालं राऊंड, नंतर चारचं, नंतर आता इथे धा या मोत्यामध्ये आपण धागा घेऊ आणि इथे पाचचा राऊंड करू आपण, पाच मोत्यांचा, पांढऱ्या मोत्यांचा. या साईड मोत्यातून आपण धागा काढून घेऊ. आता हा जो मधला आहे ना, मधला मोती, हा इकडचा मोती सोडून द्यायचा, हा साईडचा मोती सोडून द्यायचा आणि याच्या वरच्या मोत्यामध्ये आपण सुई बाहेर काढायची. आता आपण एक पांढरा घा मोती घालायचा सुईमध्ये, एक केशरी, तीन पांढरे. एकूण सहाचा राऊंड करायचा आपल्याला. असे तीन राऊंड सहाचे करायचे आहे. नंतर या पांढऱ्या मोत्यामध्ये सुई बाहेर काढायची, नंतर केशरी मोत्यामध्ये.
आता पुन्हा केशरी मोत्यातून सुई बाहेर काढली, पुन्हा पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता आपल्याला चार पांढरे मोती सुईमध्ये ओवून घेऊ आणि एक ऑरेंज, एकूण पाच मोती सुईमध्ये घ्यायचे. आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्याच मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. हा झाला सहाचा राऊंड. हे पहा असं. आता पुन्हा आपल्याला पांढऱ्या मोत्यामध्ये यायचं आहे. आता केशरी मोती, नंतर चार पांढरे मोती, दोन, तीन आणि चार. ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्याच मोत्यातून सुई पुन्हा बाहेर काढून घेऊ आणि मग हा सहाचा राऊंड आपला पूर्ण झाला. केशरी मोत्यातून सुई बाहेर काढली, नंतर पुन्हा पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. चांगलं पक्कं ओढून घ्या. आता आपल्याला आता आपल्याला पाचचा राऊंड करायचा आहे. त्यासाठी आपण तीन मोती घेऊ पांढरे आणि एक ऑरेंज. या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. तर या मोत्यातून सुई बाहेर, नंतर या मोत्यातून, नंतर या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता पाचशे आपल्याला दोन राऊंड करायचे, एक झाला, आता पुन्हा एक करायचा आहे. आता एक ऑरेंज मोती आणि तीन पांढरे मोती, एकूण पाचचा. तर या पांढऱ्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढू. पुन्हा या ऑरेंज मोत्यातून सुई बाहेर काढली, नंतर या पांढऱ्या मोत्यातून. हे पाय तीनचे सहाचे तीन राऊंड, पाचचे दोन राऊंड, आता चारचा एक राऊंड करायचा आहे आपल्याला. आता पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर आलेली आहे. आता दोन पांढरे मोती आणि एक केशरी मोती. ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली होती त्याच पांढऱ्या मोत्यातून आपण सुई पुन्हा बाहेर काढून घेऊ. हा झाला चारचा राऊंड. आता पुन्हा सुई फिरवून घ्यायची. आता या पांढऱ्या मोत्यात सुई आल्यानंतर एक केशरी मोती घ्यायचा आणि हा जो केशरी मोती आहे याच्यातून सुई बाहेर काढायची आणि या सर्व मोत्यांमधून आपण केशरी मोत्यातून सुई फिरवून घ्यायची.
दोन दिशा झाल्या. याप्रमाणे आपल्याला याप्रमाणे आपल्याला बाकीच्या दोन दिशा बनवून घ्यायच्या आहे. मैत्रिणींनो, तुमच्या लक्षात आलं असेल, मी तुम्हाला दोन दिशा बनवून दिल्या. तशाच या पिव ही जे साईडची पिवळी पिवळा मोती आहे हा एक आणि हा एक एक याच्यावर आपण तुम्ही बनवून घ्या आणि मी पण बनवून घेते. चला तर मग याप्रमाणे हे स्वस्तिक असे दिसते. चला मग करा मग तुम्ही सर्वजण. धन्यवाद.